पोलिसांना चकवा देणाऱ्या डिझेल चोरांच्या स्थानिक गुन्हे शाखेने आवळल्या मुसक्या, 6,77,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त. जालना जिल्ह्यातील विविध ठिकाणी तसेच इतर जिल्ह्यात डिझेल चोरी करणारे तसेच शस्त्राचा धाक दाखवून दरोडा टाकणारे चोरटे गेल्या काही दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होते. अखेर दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने डिझेल चोरांच्या मुसक्या आवळल्या असून सुमारे 6,77,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यातील विविध भागात तलवारीचा धाक दाखवून डिझेल चोरी करणारे तसेच बुलढाणा जिल्ह्यात दरोडा टाकून पळून जाणाऱ्या डिझेल चोरामुळे जनता त्रस्त झाली होती. त्यामुळे पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला याबाबत तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचा तपास सुरू असतानाच अंबड रोडवरील इंदेवाडी पाण्याच्या टाकीजवळ काही तरुण हे चोरीचे डिझेल विक्री करीत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहून डिझेल चोर पळून जाऊ लागले, परंतु पोलिसांनी त्यांचा पाठलाग सुरूच ठेवला आणि अंबड चौफुली ते मंठा चौफुली दरम्यान खरपुडी रोड जवळ हॉटेल जालना पॅलेस समोर चोरट्यांना गाठलं. चोरट्यांनी गाडी जागेवर सोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने पाठलाग करून चोरट्यांना अखेर ताब्यातच घेतलं. अनिल मधुकर वाघमारे, राहणार ढोलखेडा बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना आणि राहुल राधाकिसन कोकाटे, राहणार डोणगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना असं ताब्यात घेतलेल्या डिझेल चोरांची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून तलवार, कार, चोरलेले डिझेल, डिझेल चोरीसाठी लागणारे साहित्य असा एकूण 6,77,600 रुपयाचा मुद्देमालही जप्त केला आहे. या आरोपीकडून डिझेल चोरीचे एकूण 9 गुन्हे उघडकीस आलेत. पोलिसांनी केलेल्या चौकशीत या चोरट्यांनी चंदनझिरा, गोंदी, अंबड, तालुका जालना, मौजपुरी, हसनाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. तसेच बुलढाणा येथील बीबी पोलीस ठाण्याच्या हद्दीत समृद्धी महामार्गावर सुद्धा तलवारीचा धाक दाखवून दरोडा टाकून डिझेल लुटले आहे. यावेळी पोलीस आल्याचे पाहून हेच चोरटे पळून गेले होते. अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या तावडीत सापडले असून त्यांची अजून कसून चौकशी सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार रामप्रसाद पव्हरे, गोपाल गोशिक, कैलास खाडे, जगदीश बावणे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, देविदास भोजने, संदीप चिंचोले, रमेश काळे, सचिन राऊत, योगेश सहाने, भागवत खरात यांनी केली आहे.